नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शरद पवार आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता अंगीत तेल ओतण्यासाठी उतरले आहेत, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केली. प्रकाश आंबेडकर यांनी नामांतराच्या मुद्द्यावरून शरद पवारांवर टीका केली. प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव पॅ आरक्षण बचाव रॅली लातूरमध्ये केली होती. त्यावेळी उपस्थितांना संवाद साधताना प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केला. तर मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात गेल्या दीड वर्षापासून चर्चेत आहे. तर मनोज जरांगेंनी त्यां त्यांसाठी लढा उभा केला. त्यानंतर त्यांना सर सरकारने आरक्षण दिले, मात्र त्यांनी तो आरक्षण मान्य नाही केले. आम्हाला सगळे सोयऱ्यांसह ओबीसीतूनच आरक्षण हवं, अशी मागणी मनोज जरांगे पाटीलंनी केली. ज्यानंतर काही वर्षापूर्वी ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके यांनीही आंदोलन केले. दोन वर्षापूर्वीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी योग्य आहे का, त्यावर शरद पवारांसह इतर दोन पक्षांची भूमिका काय, असं विचारलं. मात्र त्यावर शरद पवार यांनी थेट उत्तर दिलेच नाही. आता प्रकाश आंबेडकर यांनी हाच मुद्दा उपस्थित करत शरद पवार अंगी तेल ओतत असल्याचं म्हटलंय. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शरद पवार आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता तेल ओतण्यासाठी उतरले आहेत का? आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.